गडहिंग्लजमधील सुरेश चोथेला खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झाली होती, तरीही त्याला खुल्या कारागृहात ठेवलं होतं. दरम्यान कारागृहाबाहेर असलेल्या सर्व्हिसिंग सेंटरवरील कार घेऊन सुरेश चोथेनं पलायन केलं. ही घटना गुरुवारी दुपारी घडली. चोवीस तासानंतर देखील सुरेश चोथेचा शोध लागलेला नाही, त्यामुळं कारागृह प्रशासनाचं धाबं दणाणलंय.
गडहिंग्लज तालुक्यातील चोथेवाडी इथला सुरेश चोथे यानं दोन हजार सतरामध्ये प्रेयसीच्या मदतीनं भडगाव इथल्या शिक्षकाचा खून केला होता. त्यानंतर आंबोली इथल्या कावळे सातदरीत शिक्षकाचा मृतदेह फेकला होता. या खटल्यात सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयानं चोथेला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. दोन हजार बावीस पासून सुरेश कळंबा कारागृहात शिक्षा भोगत आहे. कारागृह प्रशासनानं त्याला खुल्या कारागृहात ठेवलं होतं. दरम्यान कारागृह प्रशासनानं सुरू केलेल्या कार सर्व्हिसिंग सेंटरवर तो काम करत होता. गुरुवारी दुपारी सुरेशनं एका ग्राहकाची कार धुतली. त्यानंतर गाडी बाजूला घेण्याच्या बहाण्यानं त्यानं चार चाकी गाडीतून पळ काढला. वास्तविक गुरुवारी दुपारीच कारागृह प्रशासनानं जुना राजवाडा पोलिसांशी संपर्क साधणं गरजेचं होतं, पण त्यांनी वेळ दवडला. अखेर कैदी पळाल्याची माहिती मिळाल्यानंतर गुरुवारी रात्रीपासून पोलिसांकडून शोध मोहीम सुरू झाली. मुळात जन्मठेपेच्या कैद्याला खुल्या कारागृहात का ठेवलं असा प्रश्न उपस्थित होत असून सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून जुना राजवाडा पोलिसांनी तपास सुरू केलाय.